भारत सरकारच्या शैक्षणिक मंत्रालयाच्या वतीने आयोजित राज्यस्तरीय बँड स्पर्धेत कोपरगाव येथील संजीवनी सैनिकी स्कूलच्या बँड पथकाने राज्यात अव्वल क्रमांक मिळवलाय. बालेवाडी, पुणे येथे पार पडलेल्या स्पर्धेत 37 पथके सहभागी झाली होती. यात संजीवनी स्कूलच्या विद्यार्थ्यांनी सलग दुसऱ्या वर्षी प्रथम क्रमांक मिळवला आहे. राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र यांच्या संयुक्त विद्यमानाने राज्यस्तरीय बँड स्पर्धा 2025-26 बालेवाडी, पुणे येथे पार पडल्या. या स्पर्धेमध्ये एकूण 37 बँड पथकांनी सहभाग घेतला होता. त्यामध्ये कोपरगाव येथील संजीवनी सैनिकी स्कूल अँड ज्युनियर कॉलेजच्या बँड पथकाने सलग दुसऱ्यांदा राज्यस्तरावर प्रथम क्रमांक पटकावला असून यानंतर महाराष्ट्र राज्याचे पश्चिम विभागीय स्पर्धेचे नेतृत्व करण्यासाठी त्यांची निवड झाली आहे. त्यामुळे त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.